तर काही गोष्टी या परिवारातील खूपच खूपच मनाला भावणाऱ्या आहेत आणि त्या कदाचित. चला तर ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण म्हणजे the great Deshmukh फॅमिलीचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि आपण बघी वाजत गाजत देशमुख परिवाराचं आगमन होत आहे. अगदी मनापासून या देशमुख परिवाराचं पवार परिवारातर्फे अंतकरणातून सहर्षाचं स्वागत आहे. स्वागतम, सुस्वागतम, सहर्ष स्वागतम. देशमुख फॅमिलीला विनंती आहे, आपण विराजमान व्हावं, स्थानापन्न व्हावं. आणि आत्ताच देवबाप्पाने सांगितल्याप्रमाणे वधूच्या आणि वराच्या मामांना विनंती आहे, कृपया आपण या साक्षीगंध पीठावर कृपया आपण वर यायचं आहे. त्या ठिकाणी विधिवत पूजेला या साक्षीगंध सोहळ्याला सुरुवात कर. सौभाग्यवती वैशालीताई यांच्या डोळ्यामध्ये अश्रू, अर्थात ते प्रेमाचे, स्नेहाचे आहेत, आपुलकीचे आहेत, आपल्या कन्येसाठी वैष्णवीसाठी आहेत ते. आणि याच साक्षीगंध पीठावर देशमुख परिवारातील प्रतिष्ठित नामांकित जयंतराव कृष्णराव देशमुख अर्थात वरपिता आणि सन्माननीय आदरणीय विजय कुमार जनार्दनराव पवार यांची या ठिकाणी भेट होत आहे. चला, किती सुंदर सोहळा आणि किती सुंदर दिसत आहे. तर जोरदार टाळ्या घेऊया आपण. समोर बघताय की आपण व्याही भेट नाही का, या सुंदर व्याहींसाठी प्रतिष्ठित नामांकित देशमुख आणि प्रतिष्ठित नामांकित पवार यांच्यासाठी. आणि किती आनंद उमंग त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. <laughs> चिरंजीव अक्षयजी यांच्या आई आणि चिसोका वैष्णवी ताईच्या आई.
ची सौका वैष्णवी यांना लवकरात लवकर इथं स्टेजवर घेऊन यायचं आहे.
तर काही गोष्टी या परिवारातील खूपच खूपच मनाला भावणाऱ्या आहेत आणि त्या कदाचित अनेकांना माहित नसतील. ती कोणती माहिती आहे का? तर आदरणीय सन्माननीय आणि देखणे राजबिंडे चिरंजीव अक्षयजी यांच्या मम्मीश्री अर्थात मातोश्री सौभाग्यवती विद्याताई. होय, आदरणीय सन्माननीय सौभाग्यवती विद्याताई आणि सुंदर सर्व गुण संपन्न असणारी चिसोका वैष्णवीताई यांच्या मातोश्री अर्थात वैशालीताई या क्लोज फ्रेंड म्हणजे पूर्वीपासूनच एकमेकाच्या मैत्रिणी आहेत.
इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्या शिकलेल्या पण आहेत. म्हणजे बघा ना, एका पिढीपासून पुढची पिढी कशी कशी जुळत जुळत गेली. हे सूत्र मला वाटते परमेश्वराने खास खास जुळवलेले आहेत देशमुख परिवाराचे आणि पवार परिवाराचे, या प्रतिष्ठित नामांकित परिवाराचे. आणि या दोन्ही आता वराची आई आणि वधूची आई एवढ्या प्रसन्न आहेत, कारण की त्यांची आता भेट नेहमी नेहमी होणार आहे. आता काही टेन्शनच नाहीये. कारण की आणि असं तर मला वाटतंय की आता वधूच्या आईला वाटत असेल माझी मुलगी आता माझ्याच घरी दिलेली आहे, कारण की माझ्या जवळच्या मैत्रिणीच्याच घरी दिलेली आहे, म्हणून त्यांना आता खरंच कोणत्याच प्रकारचं टेन्शन नसणार. आणि खरंच आमच्या ताई सुद्धा आदरणीय सन्माननीय म्हणजे सौभाग्यवती विद्याताई आहे, दिसायला खूप सुंदर, मनानं खूप सुंदर आहे आणि त्यांचा स्वभाव सुद्धा खूपच सुंदर आहे बरं काय. म्हणून तर हा सोहळा मला वाटतंय खूप खास आणि विशेष आहे बरं का. हा तर देवबाप्पा विधिवत पूजा मांडत आहे. तोपर्यंत अजून एक गोष्ट जी अपरिचित आहे तुम्हाला, होय माझा आवाज पाठीमागे येतोय ना, त्या ताई सुद्धा, ओ thank you, तुमचं लक्ष आहे, धन्यवाद, चरण तुमचे स्पर्श करतोय इथूनच. <laughs> तर आदरणीय सन्माननीय देखणे राजबिंडे चिरंजीव.